नमस्कार मित्रांनो मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे मित्रांनो आज वार मंगळवार सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळेगिरी गाय बाजार दावान झाले आहे मित्रांनो तर इथले प्रख्यात व्यापारी शरीफ कुरुशी यांची दावणीला आपण आलो मित्रांनो धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावन असते एकाच नंबर यांच्याकडे गायी उपलब्ध असतात संपूर्ण खरेदी यांची गुजरातची असते तर मोनूबाई नमस्ते कितीला आहे आज गाय बारह गाय की खरीदी और और बंदर की खरीदी अपने पास व्यवहार कैसा होता है गाय का ऐसा है कि गारंटी फुल मिलेगी फुल गारंटी मिलेगी आप बराबर बराबर तो गाय की गारंटी क्या देते हो आप आग आचल की गारंटी की गारंटी और की गारंटी है हर दिन यहाँ पे याप दावन होती है हर दिन बारह महीने बारह महीने कभी तो भी आएगी और मिल जाएंगे यहाँ पे बराबर तो एक नंबर की कीमत क्या बोली आपने बोलने का नब्बे हजार हो जाएगा आराम से कम ज्यादा बराबर जाबा नाही घे किती दिन ने सेल ज्यादा दादासे दस पंधरा दिन दिन गे किती जापे मे अभी तिसरे जापे मे बरोबर दूध मी मिनिमम कितना दोन टाईम का पंधरा पंधरा सोळा आरामसे देंगी प्युअर गिरे बरं मी मित्रांनो क्वालिटी पाहू शकता क्वालिटी एका नंबर मित्रांनो प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला शरीर कुर्शी नावाचे व्यापारी मित्रांनो प्रॉपर दावा नसते मंगळवारचा बाजार असो तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी एकच नंबर क्वालिटीचा गिर गाय पाहायला भेटतील क्वालिटी पाहि मित्रांनो तुम्ही ओरिजनल गिर काय एकदम एकच नंबर आहे मित्रांनो तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात दुसरे जापयाला आहे दहा ते पंधरा दिवस घेणार आहे दुधाला पंधरा ते सोळा लिटर दूध देणार आहे मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे चांगल्या क्वालिटीची आणि एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये चावला घेवाली

एक नंबर क्वालिटी और ये सेट मोनू भाई ये वाली गाबन है ये भी, गावन गा। गावन है के भी। आ, ये भी कितना दिन लगी ये भी उतने ही दस दस बारह दिन, दिन लगी सभी हाँ, हाँ हाँ जंगल हाँ। का माल नहीं मिलता माल मिलता है बराबर दस पंद्रह दिन की गाबन गाय सब बराबर इसकी कीमत इसकी सत्तर बोलने का सत्तर है इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा पहले दूसरे जापे में क्या दूसरे जापे में बराबर ये वाली एक नंबर क्वालिटिटी जगाई मित्रांनो क्या ओपर आहे इसके इसके सत्तर हजार सत्तर हजार आहे ये भी जने लगे ये भी बने कितना दिन लेंगी भी? ये भी पंद्रह बीस दिन आराम से लेगी और दूध में कैसे देंगी दोनों टाइम का बारह तेरह दोनों टाइम का आराम से देंगे ये सत्तर हज़ार इसका बोलने का है दो तो चार हज़ार पाँच हज़ार इसमें भी कम हो जाएगा खाली कस्टमर अपने दावन पे आना चाहिए हर दिन यहाँ पे दावन होती है कभी भी आए तो गाय मिल जाएंगी इधर मंगलवार का बाजार होता है कोई भी आधे दिन भी आएंगे तो गाय मिल जाएंगी इधर मित्रांनो कॉलिटी पाहू शकता गाईची कॉलिटी एक नंबर आहे तर हे आपण संपूर्ण गाईंच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किमती वगैरे हो सांगणार आहेत पाहू हो शकता पण आपण या ठिकाणी गाईची क्वालिटी जर तुम्हाला या ठिकाणी खरेदी साडी यायची असेल तर प्रॉपर जावा या ठिकाणी शेड म्हणजे काही बांधलेले असतात हे वाली शेड प्युअर गिर आहे मग माता कान पाहू शकता मित्रांनो प्युअर गिरे एका नंबर नसेल मित्रांनो जर तुम्हाला ही घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकत ऑफर कि याय सेड से इसवाली अभि पंचाहत्तर हजार का पंच्याहत्तर हजार और देणे किती हो का फायनल कम ज्यादा हो ये हे का कितना दिन किना दिन भी तीन दिन व्हा और क्या फाइनल कीमत क्या है इस वाली हो जाएगा जाए जाए। अभी तक बाजार में कितने तक मंगी है साठ हजार तक मंगी है दूध में कैसे देंगे दोनों टाइम का आराम से दूध चौदह चालू दोनों टाइम का बराबर और ये वाली ये दिनकाली पाच कितना दिन उसका हो दिन आगोगे इसको क्या किंमत आहेसवाली पंचहत्तर पंचहत्तर हजार भी कम ज्यादा हो जाएगा अभी दूध में काय साईड सेट दोनों टाइम का दूध चालू आहे बारा तेरा बारा, बारा तेरा आरामसे चालू आहे दोन टाइम का आराम से मित्रांनो प्युअर गया या ठिकाणी विक्री उपलब्ध आहेत तर पोरबंदरची खरेदी असे चांगला व्यवहार आहे मित्रांनो बाजारमध्ये क्वालिटी पाहू शकता पण या ठिकाणी क्वालिटी एकच नंबर आहे चांगला व्यवहार आहे आणि आपण प्रत्येक वडीलच्या माध्यमातून शेरे पुरुष यांचा नंबर दाखवलेला तो सेट हे वाली ने ने। ये गाबन है कितना दिन लेंगे सीढ़े खाली आठ दिन लगी बराबर मित्र आठ दिवस देना है क्वालिटी चांगली एक नंबर से सर क्या कीमत क्या है इसके लिए सत्तर हज़ार है इसकी कीमत है और देने का फाइनल कितना तक हो जाएगा ये कम ज्यादा हो जाता आराम से दूध में कैसे देंगे दोनों टाइम का बारह तेरह बारह तेरह आराम से देंगे बराबर मित्रान बारह हज़ार देना रही है मस्त सफेद में जनल एक कितना दिन हो सीढ़ी इसको अभी तो दस बारह दिन हो गए ये भी गिर में, में आती क्या गिर में आती इसको क्या ऑपर इसी पैंसठ हज़ार बोलने का इसमें भी कम ज़्यादा आराम से हो जाएगा कितने जापे में है अभी दूसरे जापे में है अभी बराबर ये वाली जन गए कितना दिन है उसको तीन दिन हो गया में कैसे है अभी ये इसको भी दोनों बारह तेरह आराम से देंगे बराबर दे, दे रहे हैं अभी बराबर क्या ऑफर इस वाली देने पंचहत्तर हजार है।, है इसमें भी कम आराम से हो जाएंगे कितने जापे में अभी दूसरे जापे में बराबर मित्रों एकदम शांत गाय गा मित्रों एकदम चांगली गाय पहुक अपन क्वालिटी पा मित्रों क्वालिटी एक नंबर है जर तुम्हारा खरीदी साड़ी अलग कॉन्टैक्ट करू सकता शांत गाय एकदम क्वालिटी पा तुम्हें एक नंबर क्वालिटी दुधाला मित्रांनो तेरा चौदा लिटर दूध देणार आहे संपूर्ण गायीच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण किमती वगैरे सांगितल्या आहेत एक नंबर व्यवहार आहे आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसेल जर तुम्हाला ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात होऊ शकतो आपण एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो तर आपण संपूर्ण गायीच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून आहेत तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा म्हणून भाई आपण नामवर मोबाईल नंबर बोलू नाव आहे चाळीस करा डिग्री बरोबर हर दिन आपण या पे होती कस्टमर भी आए तो का गाय सकती सकते सब पोरबंदर की खरेदी होती आपल्यावाली जो गाय की किंमत बोली चार हजार रुपये कम हो जाएंगे खाली कस्टमर अपने दावन पे आना आहे बरोबर बर। तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती वगैरे सांगितली किमती सांगितली दुधाला कसे आहेत काय गॅरंटी वगैरे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा घेण्याचा प्रयत्न करा